राज्यातील लोकसभेच्या अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उत्साहात मतदान सुरू. राहुल गांधी आणि ओम बिर्लांसह अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. राज्यामध्ये आठ मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू. बुलढाण्यासह अकोला, अमरावती आणि वर्ध्यात चुरशीची लढाई. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान. प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर सामना. रविकांत तुपकरही रिंगणात उतरल्यानं लढत रंगतदार. अकोला मतदारसंघासाठी आज मतदान. अनुप धोत्रे, अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात तिहेरी लढत. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे कुटुंबियांसह त्यांनी केली पूजा. आमचा विजय निश्चित आहे, कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती पूर्ण विश्वास, धोत्रेंची प्रतिक्रिया. wardha मतदारसंघासाठी मतदान. रामदास तडस विरुद्ध अमर काळे लढत. जनता कुणाला कौल देणार याकडे लक्ष. वर्ध्यातील महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या हस्ते एकपाळा मंदिरात पूजा. पुन्हा एकदा लोकसभेची संधी मिळावी अशी प्रार्थना. yavatmal-washim मतदारसंघासाठी आज मतदान. राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यामध्ये लढत. hingoli लोकसभा मतदारसंघात मतदान. नागेश आष्टीकर आणि बाबुराव कोहळीकर यांच्यामध्ये थेट लढत. पंधरा संवेदनशील मतदान केंद्रावरती पोलिसांची करडी नजर. parbhani लोकसभा मतदारसंघात मतदान. संजय जाधव हॅट्रिक करणार की महादेव जानकर बाजी मारणार याकडे लक्ष. परभणीमध्ये मतदान केंद्र क्रमांक एकशे बहात्तर इथे ईव्हीएममध्ये बिघाड. केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा. नांदेड लोकसभा मतदारसंघात मतदान. चिखलीकर विरुद्ध चव्हाण थेट लढत. अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला. अमरावतीमध्ये तिरंगी लढत. नवनीत राणा, वानखेडे आणि दिनेश बुब रिंगणात. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात. लोकशाहीच्या उत्सवात कर्तव्यावरती असणाऱ्या आईसोबत चिमुकलं बाळही सहभागी. वाशिमचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी बजावला मतदानाचा हक्क. जास्तीत जास्त संख्येनं मतदान करण्याचं आवाहन.
उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शनावरती आता निवडणूक आयोगाची करडी नजर. कार्यकर्त्यांकडून आणल्या जाणाऱ्या वाहनांचा खर्चही निवडणूक खर्चात समाविष्ट होणार. राज्यामध्ये पाच हजार सातशे.